जय हरी, जय हरी.
पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव.
जय जय रामकृष्ण हरी. संत निवृत्तीनाथ महाराज पालखी सोहळा 2025 निमित्त वाटचाल चालू आहे आपली. अहिल्यानगरमध्ये कालचा मुक्काम होता आणि त्याचबरोबर एक मोठा पालखी सोहळा देखील ह्याच मार्गी जातो आणि तो दुसरा तिसरा काही नसून श्री क्षेत्र नेवासा म्हणजे ज्ञानेश्वर माऊलींनी ज्या ठिकाणी पवित्र असा ज्ञानेश्वरी ग्रंथ ज्या पैस खांबाला टेकून लिहिला आणि जो सच्चिदानंद महाराजांनी आपल्या लेखणीतून अवतरला तो ते क्षेत्र म्हणजे नेवासा आणि तिथून हा पालखी सोहळा श्री क्षेत्र पंढरपूरकडे आषाढी वारीच्या करता चाललो आहे. आणि आपल्यासोबत संस्थानाचे अध्यक्ष मस्के महाराज आहेत, त्यांच्याकडनं आपण या पालखी सोहळ्याविषयी सविस्तर अशी माहिती जाणून घेणार आहोत. महाराज, संपूर्ण नाव सांगा.
माझं नाव देवीदास महाराज म्हस्के.
बरं, हे पालखी सोहळा आता श्री क्षेत्र नेवासा ते किती वर्षांपासून चालू आहे पंढरपूरला आणि एकूण किती माग पुढं किती दिंडे असतात?
नेवासा क्षेत्रापासून पंढरपुरापर्यंत पायी दिंडी ही गेली 56 वर्ष चालू आहे. हे 56 वर्ष आहे. परंतु यावर्षी प्रथमच सोहळ्या रूपामध्ये या दिंडीचं विस्तारीकरण झालेलं आहे आणि जवळजवळ 22-23 दिंड्या, लहान मोठ्या दिंड्या यामध्ये सहभागी झालेल्या आहेत.
रथाच्या पाठीमागं पुढं किती किती?
रथाच्या पुढे 3 दिंड्या आहेत. त्यातील रथाच्या पुढं क्रमांक 1 संस्थानची दिंडी आहे. त्यानंतर क्रमांक 2 रथापुढे श्रीराम महाराज झिंजुरके आणि रथाच्या पुढे 3 ही गुरुवर्य रामभाऊ महाराज राऊत यांची दिंडी आहे.
बरं, साधारण मागच्या दिंड्यांची संख्या किती?
मागं जवळजवळ 17 ते 18 दिंड्या आहेत.
बरं, आणि एकूणच या पालखी सोहळ्यात अंदाजे आकडा किती वारकरी चालतात?
अंदाजे या सोहळ्यामध्ये 7-8 हजार वारकरी तरी चालत असतील.
बरं, हे तुम्ही म्हणले पहिल्याच वर्षी असं सोहळ्याचं रूप आलेलं आहे आणि पालखी सोहळ्यात तुम्ही पैस खांबाची प्रतिकृती ठेवलेली आहे का?
कारण नेवासा क्षेत्र हे ज्ञानेश्वरीचं रचना स्थान म्हणून प्रसिद्ध आहे.
बरोबर.
ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरीची रचना करण्याकरिता नेवासा क्षेत्राची निवड केली आणि त्या नेवासा क्षेत्रामध्ये निवृत्तीनाथ महाराज, सोपान काका, मुक्ताबाईसह ज्ञानोबाराय जवळजवळ 2.5 वर्ष त्यांनी वास्तव्य केलं आणि ज्ञानेश्वरी आणि अमृतानुभव या दोन ग्रंथांची रचना केली. तर जगाला ललांभूत ठरलेला हा ज्ञानेश्वरी यांनी सांगितला. त्या पैस खांबाचं मंदिर नेवास्यामध्ये आहे आणि त्या पैस खांबालाच ज्ञानेश्वर महाराजांचं रूप मानून तिथं रोज अभिषेक, पूजा, नित्य उत्सव, वार्षिक उत्सव होतात. म्हणून पालखीमध्ये पैस खांबाची प्रतिकृती ठेवलेली आहे.
बरं, आता ह्या वर्षीच रथासोबत पालखी आणलेली तुम्ही, पूर्वी खांद्यावर जायची असं काय?
नाही, पूर्वी छोटासा रथ होता आणि त्यामध्ये ज्ञानोबारायांच्या पादुका घेऊन जायचो. त्याच पादुका याही वर्षी आहेत, परंतु या वर्षी आम्ही या सोहळ्याचं नामकरण ग्रंथराज श्री ज्ञानेश्वरी पालखी सोहळा असा केलेला आहे. म्हणून पादुकांबरोबर ज्ञानेश्वरी ग्रंथ या पालखीमध्ये आहे आणि ज्ञानेश्वरीच्या रूपानं जणू काही ज्ञानोबारायच आपल्या सोबत आहेत अशी वारकऱ्यांची भावना आहे.
बैलजोडीबद्दल काय सांगाल? किती बैलजोड आहेत त्याच्या रथ ओढायला?
रथ ओढायला प्रमुख असलेल्या एक जोडी म्हणजे दोन बैल आणि पुढे नगाऱ्याची जी गाडी चालते त्याला एक जोडी आहे. मध्ये जो घाट लागला नेवाशानंतर नगरमध्ये प्रवेश करते वेळी ज्ञानेश्वरी घाट असं सगळ्या वारकऱ्यांनी त्याचं नामकरण केलेलं आहे. पांढरीचा पुलाजवळचा जो घाट, ज्याला इमामपूर घाट वगैरे अशी काही नावं असायची, परंतु सगळ्या वारकऱ्यांच्या मनामध्ये ज्ञानोबारायांच्या कृपेनं अशी भावना उदित झाली की या घाटातून नेवाशाकडे प्रवेश होतो, म्हणजे ज्ञानेश्वरीच्या गावाकडे प्रवेश होतो, म्हणून या घाटाला ज्ञानेश्वरी घाट असं नाव द्यावं. त्या घाटामध्ये आणखी दोन बैलजोड्या जुंपण्यात आलेल्या होत्या.
त्याचबरोबर आता हा सोहळा नेवाशापासून ते पंढरपूर पर्यंत किती दिवसात जातो?
नेवाशापासून पंढरपुरापर्यंत 14 मुक्कामामध्ये हा सोहळा पोहोच होणार आहे.
बरं, आणि पंढरपूरला कुठल्या ठिकाणी याचा मुक्काम असतो?
पंढरपूरला संत ज्ञानेश्वर महाराज संस्थान नेवासा यांची मोठी जागा रेल्वे क्रॉसिंगच्या जवळ आहे, तिथं काही बांधकामही केलेलं आहे, तिथं हा सोहळा थांबणार आहे.
बर, आणि आता जे रथ सजावट पाहतोय हे किती दिवसातून तुम्ही करत असता?
रथ सजावट दिवसाआड साधारणतः कधी कधी प्रतिदिवशी देखील केली जाते.
अच्छा, ते मानकरी ठरलेले आहेत.
हो, आता हे पालखी सोहळ्याचं हे यंदाचंच वर्ष असल्यामुळं ज्याला इच्छा होते किंवा संस्थांमार्फत त्याची सजावट केली जाते.
या व्हिडिओच्या माध्यमातून मी आवाहन करू इच्छितो की संत ज्ञानेश्वर माऊली, संत निवृत्तीनाथ महाराज असे मोठमोठे पालखी सोहळे ज्यांना दररोजची दररोज सजावट केली जाते रथाची आणि
बैलजोडीचे मानकरी आमचे विश्वस्त आहेत त्यांचं.
बर, आणि ती सजावट दररोजच्या दररोज प्रत्येक गावांनी त्याचा मान घेतलेला आहे. तसंच पुढच्या वर्षीपासून प्रत्येक गावाने दिंडी सोहळ्याने याची जबाबदारी स्वीकारावी आणि हा जो मोठा पालखी सोहळा आहे त्याचं रूपांतरण भव्य स्वरूपात दिसावं रस्त्याने चालताना, एवढेच ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी आवाहन करेन. त्याचबरोबर हे बैलजोडीचे मालक आपल्यासोबत आहेत, नाव सांगा.
कैलास अप्पासाहेब जाधव, नेवासा.
किती वर्षांपासून बैलजोडीचे तुम्ही हे करताय?
बैल तसे या वर्षी रथाला पहिल्याच वर्षी आहे, पण बैल आमच्या घरी जवळजवळ पिढ्यान पार चालत आलेला आमच्याकडे बैल जोडी असते.
यावर्षी खास त्यांनी पालखी सोहळ्यासाठी बैल पालखी सोहळा त्याची संकल्पना येण्याच्या पूर्वीच घेऊन ठेवलेली होती, म्हणजे ज्ञानोबारायांची ती इच्छा होती तशी.
आता इथून पुढं तुमचा दिवसेंदिवस सोहळा वाढत चालणार आहे आणि तो कशा स्वरूपाचा, कशा पद्धतीत तुम्ही प्री प्लॅन केलेला आहे त्याबद्दल?
ज्याप्रमाणे आळंदी आणि देहूवरून पंढरपूरला पालखी सोहळे जातात, अगदी त्याच नियमामध्ये हा सोहळा देखील आता चालू आहे आणि पुढे देखील चालणार आहे.
धन्यवाद. रामकृष्ण हरी. तर यांचा सोहळा उत्तरोत्तर वाढतो जाओ हीच पांडुरंगाचरणी प्रार्थना. जय जय रामकृष्ण हरी. एकदा गजर करा. पुंडलिका वरदे. पंढरीनाथ भगवान की जय.
ज्ञानेश्वर महाराज की जय.
चला चला चला.